बघू शकताय, अशा प्रकारे आपल्या सर्व बिना पाकातले रव्याचे लाडू खाण्यासाठी तयार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब क सबस्क्राईब करा. नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय बिनपाकाचे रव्याचे लाडू. तर सर्वप्रथम मी दोनशे पन्नास ग्रॅम रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर साखर मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. डेकोरेशनसाठी काजू आणि बेदाणा, त्याचप्रमाणे एक वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि वेलची घेतलेली आहे. तर मी सर्वप्रथम आधी मिक्सरला रवा बारीक करून घेते. बघू शकता, मी रवा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे साखर होती त्याची मी पिठी साखर मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि वेलची पावडर मी तयार करून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण रवा चांगला भाजून घेऊया. आपण सर्वप्रथम आधी तूप त्याच्यामध्ये टाकूया. मी अर्धी वाटीमधलं थोडंसं तूप आधी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण रवा मंद आचेवर चांगला भाजून घेऊया. याच्यामध्ये मी रवा ॲड करते. गॅस मी मंद आचेवर ठेवते. आपल्याला जास्त रवा पिवळसर करायचा नाही, फक्त आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे चांगला. तुम्ही बघू शकता, आपला मंद आचेवर रवा चांगला भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी वेलची पावडर ॲड करते. त्याचप्रमाणे जे आपण पिठी केलेली आहे ते पण त्याच्यामध्ये मी मिक्स करते आणि हलवून चांगलं घेते. गॅस बंद केलेला आहे. हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते आणि जास्त गरम पण नाही, जास्त कोमट नाही, असं मिश्रण झाल्यानंतर मी याचे लाडू चांगले बांधून घेते. कारण एकजीव केले मी, त्याच्यामध्ये काजू ॲड केलेला आहे.
त्याचप्रमाणे थोडं तूप राहिलेलं होतं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता येईल असं. आणि ह्याच्या याला मी दहा मिनिटासाठी फक्त झाकण लावून ठेवून देते आणि थंड झाल्यानंतर मग याचे लाडू बांधून घेते. सर्व मिश्रण मी एकजीव केलेलं आहे, त्याला मी झाकून ठेवते आता दहा मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तर आपण याचे लाडू बांधून घेऊया. मी अर्धी वाटी तूप राहिलेलं होतं थोडंसं, ते पण याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते.